महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन सुरू असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीचा दौरा केला आणि या दिल्लीच्या दौऱ्यामागे कारण सांगण्यात आलं ते म्हणजे इन्कम टॅक्सच्या नोटीसचं. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी एका कार्यक्रमात आपल्याला इन्कम टॅक्सची नोटीस आली असं सांगितलं आणि नंतर त्यांनी त्यामध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांना देखील नोटीस आल्याचं सांगितलं होतं. परंतु नंतर त्यांनी आपल्या विधानावरून युटर्न घेतला आणि नोटीस फक्त माझ्या एकट्यालाच आली असं सांगितलं. खासदार श्रीकांत शिंदे आणि मंत्री संजय शिरसाट यांना आलेल्या इन्कम टॅक्सच्या नोटिसीच्या माध्यमातून नोटिसीमुळेच एकनाथ शिंदे यांनी दिल्लीला दौरा केला अशा चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहेत. पण मंडळी, या सगळ्यामध्ये मागच्या बाजूला अशी चर्चा आहे दबक्या आवाजात की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातूनच एकनाथ शिंदेच्या आणि महायुतीच्या काही मंत्र्यांचा गेम करण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहे, ज्यामुळे शिंदेच्या मंत्र्यांचे नवनवीन घोटाळे समोर येत आहेत आणि याच घोटाळ्यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. यामागे तथ्य नेमकं काय आहे, या चर्चांमागे सत्य काय आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी या टीकेच्या केंद्रस्थानी जे राहिलेले आहेत ते म्हणजे राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट. संजय शिरसाट यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून माजी खासदार इम्तियाज जलील यांनी विविध आरोप केले. मध्यंतरी झालेला विट्स हॉटेलचा घोटाळा असू देत किंवा नंतर एम I D सीची जमीन पुत्राच्या नावे करण्याचा प्रताप असू देत, या एक ना एक अशा प्रकारामुळे त्यांच्यावर विविध पातळ्यातून टीका होते. पातळ्यावर झालेल्या या टीकेचे धनी जरी संजय शिरसाट असले तरी त्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना डॅमेज करण्याचा प्रयत्न सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. संजय शिरसाट यांच्यावर एक इम्तियाज जलील यांनी विविध आरोप केले होते. त्यामध्ये दलितांच्या जमिनी लाटण्याचं प्रकरण असू देत किंवा त्यांच्या पुत्राने विट्स हॉटेलच्या संदर्भात केलेली त्या बीडचं प्रकरण असू देत, या सर्व प्रकरणामुळे एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट या दोघांच्याही प्रतिमा ज्या आहेत त्या डागाळण्यास माध्यमांमध्ये सुरुवात झालेली होती. म्हणून संजय शिरसाट आणि पर्यायाने एकनाथ शिंदे यांचा यांना केंद्रस्थानी ठेवून यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. दुसरे मंत्री शिंदेचे ज्यांच्यावर टीका सध्या सुरू आहे ती म्हणजे मराठीच्या मुद्द्यावरून सुरू झालेली टीका दादा भुसे यांच्यावर. दादा भुसे यांच्या शिक्षण मंत्रालयात जर आपण पाहिलं तर सुरुवातीला एक जी आर निघतो, नंतर तो जी आर रद्द होतो, नंतर त्यात बदल होतो, नंतर आता समिती येते. टीकेच्या केंद्रस्थानी जरी भाजप असली तरी जास्तीत जास्त डॅमेज जे आहे ते करण्याचा प्रयत्न होतो तो म्हणजे दादा भुसे यांना. दादा भुसे यांच्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून झालेल्या त्या जी आरचा आणि मराठीचा मुद्दा या सगळ्या मुद्द्यामधूनच जर आपण पाहिलं तर दादा भुसेंवर टीका करण्यात येते आणि दादा भुसेंवर झालेली टीका त्यांची प्रतिमा डागाळण्यासाठी केलेली पाहायला मिळते. हे दुसरे मंत्री आहेत ज्यांच्यावर अशा पद्धतीचे आरोप होत आहेत. तिसरे मंत्री जे आपल्याला सध्या फक्त एका इव्हेंट पुरते जरी आपल्याला पाहायला मिळाले असतील तरी त्यामागे बरंच राजकारण आहे असं म्हणतात, ते म्हणजे राज्याचे परिवहन मंत्री pratap sarnaik. Pratap sarnaik यांच्या खात्यामध्ये मध्यंतरी एस टीच्या संदर्भातला एक मुद्दा जो आहे तो परत चर्चेला आला होता आणि त्यानंतर त्या मोठ्या निर्णयावर फडणवीसांनी स्टे आणला आणि म्हटलं होतं की त्या परिवहन खात्यामध्ये एक मोठा घोटाळा होत होता, परंतु फडणवीसांनीच तो दाबला, फडणवीसांनीच त्यावर स्टे आणला, अशा पद्धतीची गोष्ट होती. या माध्यमातून pratap sarnaik यांचे पंख छाटण्याचा कार्यक्रम त्या सरकारमध्ये होत असल्याचं सुद्धा दबक्या आवाजात चर्चा आहे. pratap sarnaik सध्या मीरा भाईंदरच्या त्या मराठी मोर्चानंतर चर्चेत आलेले आहेत, त्यांच्यावर त्या प्रकरणावरून सुद्धा टीका होते, परंतु pratap sarnaik यांचं जो मूळ टीका होण्याचं कारण जे पाहिलं तर ते म्हणजे त्या तो जो स्कॅम आहे परिवहन खात्यामध्ये किंवा असं म्हटलं गेलं की त्या जी डील होणार होती खाजगीकरणाच्या संदर्भातली, त्या गोष्टीमुळे ते शांत असल्याचं पाहायला मिळत आहे. या तीन मंत्र्यांशिवाय खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावावर केलेली दीडशे कोटीची सालाबादची जमीन असेल किंवा या संदर्भात संजय गायकवाड सारख्या आमदारांचं कॅन्टीनचं प्रकरण असो, म्हणजेच फडणवीसांकडनं शिंदेंचे आमदार आणि खासदार जे आहेत त्यांच्यावर सुद्धा टार्गेट केलं जात आहे आणि या सगळ्यामध्ये कुणाचंही समर्थन आम्ही करत नाही असं फडणवीस म्हणतायत. संजय गायकवाड यांच्या मारहाणीच्या प्रकरणानंतर सुद्धा त्यांनी घेतलेला स्टँड तसाच होता की आमदारांना अशा पद्धतीचं वागणूक योग्य नाही आहे, मारहाण करणं चुकीचं आहे. म्हणून असं म्हटलं जात आहे की देवेंद्र फडणवीस हे ठरवून एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांचा आणि त्यांच्या आमदार खासदारांना अडकवण्याचा प्रयत्न करता आहेत. यामागे सत्य किती नेमकं आहे हे आपल्याला येणाऱ्या काळात कळेलच, परंतु फडणवीसांनी एक प्रकारे शिंदेंना डॅमेज केलं तर त्याचा फटका हा महायुतीच्या एकंदर सरकारला बसेल की शिंदेंनाच त्यामध्ये बसेल? कमेंट करून आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.